गवळा आहे म्हणे,
पण तुला बायान माणसं समजतस का नाही?
लंबा बाल शेतस म्हणत गवळा ना ते.
अरे तो कसा रे गवडण रे काका, अरे तो हिजडा आहे ना.
मग कोण आहे? हा ही आली बाई. देवाचा तुम्हाला नाही सुधाकर बाईला आशीर्वाद देऊन टाक रे.
जा बाई अष्टपुत्र सौभाग्यवती आनंदानं राजा करा तुझ्या
काय करतो?
बाईला आशीर्वाद दिला नव्हता रे.
अरे बाई कोण तिकडे इकडे इकडे अडगर मागे
बाईनं तो तिकडे बंफर इकडे का मग? जा बाई अष्टपुत्र सौभाग्यवती आनंदानं राजा
काय करतो रे? काय करतो?
बाईला आशीर्वाद दिला नव्हता रे.
अरे बाई कोण तिकडे रे?
बाई ना तू तर म्हणे इकडे म्हणे ते आडून तडून आडून तडून सारखी दिसत ना ते असे कोण फिरा बाई.
इकडे
ए ए चिपरिया एक काम कर, गाव मा कोणा कडे दूर मागितलंय ते आई महेशले कव्या दिदस रे.
काय का बरे? अरे इथे का बाई का बाई का?
आज आज
अरे गवडण आहे गवडण.
आशीर्वाद देतो आता. तुम हम पे मरते हो हम तुम.
अरे हो साला कोणता आशीर्वाद देस रे तू असा?
नाही मनाकडे तेवढाच शिल्लक होता तो किती टाका.
जा बाई, देवाचा तुम्हाला संपूर्ण आशीर्वाद आहे. तथास्तु तो तथाच राह, यथा चेटू नको. मित्रा हो, गावाची यात्रा आणि पुढारी सतरा होता कामा नव्हे.
नाही.
पुढारी एकच पाहिजे, पण गावाचा विकास करणारा पाहिजे, गाव भकास करणारा नको.
विकास करणारा.
अरे पुढारी एकच पाहिजे पण गावातला विकास करायला पाहिजे. अरे तुम्ही एक दोन तीन गावातल्या तुम्ही कार्यकर्ते, गावातले पुढारी आहे की नाही?
हो हो बरोबर.
मग तुम्ही गावासाठी काय केलं? अरे तुम्ही गाव तर विकास केला नाही पण पुरा गाव भकास करून सोडलं.
अरे लोकांनी मला बहुमताने निवडून दिलं.
बहुमताने लोकांनी तुम्हाला निवडून दिलं नाही, तुम निरोधलाच निकाल दिला.
कसं? विरोध नाही, बिनविरोध गुलाल टाकी सर्व उभा करी दिलं.
हा हा बिनविरोध. हा मग बिनविरोध बिनविरोध काय केलं भाऊ?
गावासाठी मी काही नाही ते केलं. दिल्लीला गेलो, दिल्ली फिरवली, आपल्या गलो गलीला सलापाचे रोड मंजूर करून दिले, गरीब लोकांना घरकुल दिले, वॉटर सप्लाय, पाण्याची टंचाई, पाण्याची भव्य टाकी बांधून दिली.
हा हा बरोबर बरोबर. घरकुल. हा हा टाकी.
लोकांना लघवीला त्रास होतो म्हणून आजूबाजूला पाच सहा मुताऱ्या बांधून दिल्या.
वा वा, काय मोठं तोंड करून सांगता. लोकांना लघवीला त्रास होते, मुताऱ्या बांधल्या. काय मुताऱ्या बांधल्या तुम्ही?
कसं काय?
गाराच्या भिंती आणि वरून सिमेंटचं पलास्तर. लोकांना म्हणे बाबा रे बस लघु करा. लोक काय ऐकता? उभ्याने नेट मारता. उभ्याने नेट मारल्याने पाण्याच्या फोर्साने सिमेंटचं पलास्तर निघून जातं, खाली मात्याच्या भितर अशा त्यात बिस्किट देतात.
म्हणून आपल्या गावात ओरिजिनल कामं झाले पाहिजे.
ओरिजिनल काम झाले पाहिजे, झाली पाहिजे, झालं पाहिजे, झाली पाहिजे, झालं पाहिजे, झालं पाहिजे, झाली पाहिजे, झालं.
आपल्या गावात पाण्याची टाकी, नळ योजना, व्यायाम शाळा, बालवाडी, कॉलेज, S T stand, motor stand.
ओ काका, अरे S T stand motor stand दोन्ही एकच घेत ना, कसं काय?
नाही नाही, फरक आहे. एस टी म्हणजे एस टी महामंडळाची एस टी आणि मोटर स्टँड म्हणजे मालगाडीची पिढी आहे का आपल्या गावात?
हा, अरे आगाड्या बरोबर आहे, हरभरा जर निघणार ते गाडी लावून शिरपूर जाणं पुढे झालं.
असं म्हणून आपल्या गावात मोटर स्टँड
मालगाड्याची पिढी पाहिजे, हा झालं पाहिजे,
पाहिजे.
आपलं गाव धरणार
गेलं पाहिजे.
हमारे मागे पुरी करो, ए मागे पुरी करो. गावाला धरण झालं पाहिजे का गाव धरणात गेलं पाहिजे? माझ्या तोडून घाललं पाहिजे, गावाला झालं पाहिजे धरण.
नाही नाही धरण पण कसं होईल?
पण ते होईल कसं?
हा,
समस्या आहे. आपल्या गावाच्या परिसरात आजूबाजूला डोंगर आहे का?
डोंगरापासून सगळं काय, उगूम नाही, नदी नाही, धरण नाही, पाट नाही, बागायत नाही, शेतकरी नाही.
आणि डोंगर नाही तर उगम नाही, उगम नाही तर आणि नदी नाही तर धरण नाही तर पाट नाही तर आणि बागायती नाही तर आणि जेव्हा मुळात शेतकरीच नाही.
जेव्हा या शेतकरी नाही मग तुम्ही का लोसन खाशात?
बरोबर आहे, बरोबर. सत्त्याण्णव में सतबडा, अठ्ठ्याण्णव में काल पडा, नव्याण्णव में बिरला बचे, सौ में जय जयकार.
सदबडा कालबडा बिर्ला बचे जय जयकार.
एकेकाळी एका महात्म्याने वाक्यरचना केली होती आणि ती आज खरी ठरली.
ठीक अशी हो लागले, झाली, पडले.
डोंगरी दिवे लागतील, सोन्याची शिंगोटी होईल, तापीला झरे पडतील, बारा वर्षाची मुलगी भारतावर मागेल.
अहो भरतारच काय बेलकर मुलं होत आहे जुडवा.
आणि आताच्या तरुण पिढीच्या पोरांना दारू सोकलाय ना.
दारू
वा वा रे दारूची नशा,
आली अवदशा हुशारी गेली,
सारा देश कंगाल गुलामी, वासावर अजूनही तरी निशाही पुरी पाताळ निघा, तुकड्यास मिळेना चिन्ह भले
गुलामी आली, निघाली, भरल्या खाली, देशाच्या बाहेर काढा.
ठोकर मारा या दारूला. खेडोपाडी ददकाडी नदी किनारी दगडेस मान खातीर झोपडीस मान कधी होईल.
कितीक लोक उद्ध्वस्त होत आहे, लेकर बाळ उघड्यावर आले.
गोष्ट झाली.
म्हणून मर्दा अरे मूर्खा असा मरू नको.
ए मर्दा, अरे आता मरून
एक दोन तीन फोडून दारूची बाटली रे हाती धरून, टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरून, टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरून.
टाक थोडी थोडी याला लागेल गोडी,
थोडी थोडी
अरे थोडी थोडी याला लागेल गोडी.
हो दारूच नादान वाया गेला गडी,
अरे दारूच्या
नादान वाया गेला गडी. ए मर्दा अरे मूर्खा असं मरू नको. एक दोन टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरून, टाक फोडून दारूची.
बाटली रे हाती धरू नको.
फोडून दारूची बाटली हात धरू नको, फोडून दारूची बाटली हात धरू नको.
याला दारूचा घोट,
उपाशी पोटी आला दारूचा घोट,
अहो उपाशी पोटी आला दारूचा घोट.
उपाशी पोटी आला दारूचा घोट.
अहो अडकून पायात पायाचे फुटले ना तोंड होट,
आटी पुन्हा पायात पायात फुटलंय ना तोंड होट.
पायात पायाचे फुटले ना तोंड होट.
आटी पुन्हा पायात पायात फुटलंय ना तोंड होट.
अरे हे मर्दा, अरे मूर्खा असा करू नको.
एक दोन तीन.
टोक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको, टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
फोडून दारूची बाटली हात धरू नको, फोडून दारूची बाटली हात धरू नको.
होय, म्हणून म्हणतो मी की ही दारू वाईट आहे, दारू बंद करा पहिले आपण बुढारी लोक.
दारू वाईट आहे. दारूच्या मुळे काही संसार उद्ध्वस्त झाली, लेकरं बाळ भीक मागायला लागली, बाया पोरी बिचारे विधवा झाल्या आणि तरुण तरुण मुलं या दारूमुळे मरताय.
हो बापरे. हा हा हा. हो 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 बंद करा तुम्ही, बंद करा ते. तुम्ही जर गावात दारू बंद केली तर मी तुम्हाला भाग लेणार नाही, बरोबर?
केली. बापरे, अहो लहान भाऊ नाही का आपला
नाही, बरोबर आहे, मी तुम्हाला भाग बिलकुल लेणार नाही.
कापलं बर
नाही, माझे प्युअर होऊन जातच नाही.
ओ सुधाकर, दारू ही चांगली नाही रे बाबा.
कोण म्हणतं असं?
कोणाचं बरं झालं तर तुझं बरं होणार आहे.
अरे कोण म्हणतो दारू वाईट आहे?
वाईट आहे.
कशाला वाईट आहे? दारू खूप चांगली आहे.
बरं काय कस काय चांगली आहे, कशी काय?
चांगली कसे काय? दारू पासून एक नाही, दोन नाही, तीन तीन फायदे, तीन तीन फायदे.
बापरे, दारू पिणाऱ्यांना फायदा कसा फायदा भाऊ?
ए तीन तीन फायदा, तीन फायदा कोणता कोणता?
कोणता?
पहिला फायदा, दारू पिणारले कधी कुत्र चावत नाही.
हा अरे भाऊ, हा दुसरा फायदा
आणि दुसरा फायदा,
दोन नंबर फायदा, त्यांना घरमा कधी चोरी बी होत नाही.
तू म्हणा बापरे. आणि तिसरा फायदा रे भाऊ
त्या मैदापासून दावा पाणी करण गरज पडत नाही.
का बरं?
अरे मी असं म्हणत सुधाकर, तीन फायदापैकी पहिला फायदा, दारुड्याला कुत्रं का चावत नाही?
त्याले काय कुत्रे साहेब, तो आदरनी पदरनी फुकटनी फाकटनी रामरामनी श्यामश्यामनी पीसनी एकदम फिट होई जात. आणि मग गल्ली दुकानात
अख्खी गली त्यांना बापनी होई जास,
अरे मैं डालूंगा तो डालूंगा, जुत्ते में भाव घुसा डालूंगा.
हा कोपरा ते तो कोपरा तो कांड्या मारत चालत
ते गली मध्ये का तो कुत्रा बसेल ना, ते दुरतीन त्याला देखील हा एवढा दुकाना मारे जर ही ना याने जर मला कोसकोंडावर पाय ठीक ना, हा एक मत मला तिकीट फाट टाकेल.
बसेल ना. हा नीट आहे ना, ती ना माकड आठच्या गाडाने गोटे येत नाही.
तो का दारुडा येत नाही, त्या अगोदर कुत्रा उठेल असा दूर नाही.
मागे साईड
आणि मग तो दारुडा पुढे पाच छाया, मग त्या कुत्राला मागे दिलं संताप येस भाऊ, दोन्ही कान ताट करी देस, डुंगन मग फसाडी देस.
हा बापरे,
आणि मग तो दारुड्यावर कुत्रा कसा करत, ते पण हा
अरे ती कुत्रा असं म्हणतं का भाऊ देख म्हणा भाऊ.
चालकनी पहिला फायदा.
हा झाला पहिला फायदा.
दोन नंबर फायदा, त्याच्या घरी चोरी का होत नाही?
का होत नाही?
आणि काय चोरी होईल त्याला घर?
का बरं?
जर चोर दारू पिवाले जास त्याला समोर तांब्या गाठीस दारू पिस. चोरले वाटत आपला समोर जर तांब्या गाठीस दारू पिल्या ना, त्याला घर मध्ये आपल्याला रोज सापडणार नाही.
फुकटनी मार खाणं बी नको आणि घरमा जाणं बी नको.
नको.
बरोबर आहे.
आणि तीन नंबरचा फायदा, त्याच्या आई वडिलांचे त्याला श्राद्ध का नाही का?
का करावं लागत नाही?
शाने शाने मंडळी म्हणतात, रणसिंग सोनून एवढे दारू पिऊ नका, हर्षलाल सोनून एवढे दारू पिऊ नका.
येऊ नका. तो का ऐकस नाही दादा.
आणि तुम्ही काय ऐकता? अरे तुम्ही बी काय करता काका हो?
हा.
देशी म्हणे मी, बीपी म्हणे मी, गावठीने हातभट्टीने म्हणे मी, बियर म्हणे मी, फरदार सागर पाणी एवढी दारू पिपीस नाही, पोटमा आता सळी जाते, आलकाल उतरी जात, बिचारा दल्ली मागे जातस आणि तो पहिले निघी जात.
मी. मी. फर्दर. हा. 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 चढी जाते, उतरी जात, तोच निघी जात.
मागे वांगा काय केलं होतं त्याला का तू माहिती आहे.
बरोबर आहे. बापने उत्तर काय मग वांगे लावून त्याला काही गरज नाही.
म्हणून काय म्हटलेलं या तिरडता सारी, हो मुलं बाळ या तिरडता सारी, हो हो दाराला लावली कडी याची बायको बोंबा मारी,
मुलं बाळ याची अरे दाराला
लावली कडी याची बायको बोंबा मारी. अरे हे मर्दा, अरे मूर्खा, असा मरू नको. टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरून, टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरून, टाक फोडून दारूची बाटली रे हाती.
यात्रा आली,
यात्रा आली.
दांडीला दांडी, मांडीला मांडीवर फुटली शेंडी.
देवाची ध्वज आहे, ध्वज.
ध्वज आहे.
चला शांता कांता, चला ग बाई चला.